ठाणे शहरामध्ये खुलेआम अनधिकृत बांधकाम सुरू असून प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. याबाबत अनेक वेळा लेखी तक्रारी वेळोवेळी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून देखील अधिकारी कुठलीही ठोस कारवाई न करता टोलवाटोलवी करतात. प्रशासनाला अथवा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या अनधिकृत बांधकामांना अभय देण्याच्या भूमिकेविरोधात ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयासमोर काही दिवसांपूर्वी लक्षवेधी आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली होती. या आंदोलनाची प्रशासनाकडून तातडीने दखल घेत प्रभाग समितीलगत नाल्यावर वसलेल्या बांधकामावरती पाडकाम करण्यात येऊन ही इमारत पूर्णपणे जमीनदोस्त करण्याचं व इतर इमारतींवरती देखील कारवाई करण्याचं लेखी आश्वासन देण्यात आले. परंतु प्रत्यक्षात मात्र प्रभाग समितीपासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या व नाल्यावर बांधलेल्या या इमारतीला अभय दिल्याने जोपर्यंत ही इमारत जमीनदोस्त करण्यात येत नाही व इतर अनधिकृत बांधकामांवरती कारवाईची भूमिका प्रशासन घेत नाही, तोपर्यंत आमरण उपोषण चालूच ठेवणार असल्याचं ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सांगितले.
परवा आपण आंदोलन 4 तारखेला घेतलं होतं. संध्याकाळी आपल्याला सहाय्यक आयुक्तांनी पत्र दिलं की आम्ही निष्कासनाची कारवाई आज केलेली आहे, उरलेली कारवाई उद्यापासून चालू ठेवू. मात्र त्यांनी आम्हाला गुळ लावलेला आहे, तो अधिकारी आत बसलेला आहे आणि त्यामुळे जोपर्यंत ही इमारत तोडत नाहीत, नंतर ते वर्तकनगरमधली 214 सर्वे क्रमांकामधले भूखंडावरती अनधिकृत बांधकाम आहेत, PPP वरती योजना सुरू केली महापालिकेने, 4 वर्ष झाली आहेत, राजकीय दबावामुळे ती बांधकामं तोडत नाहीत. त्याच्यामध्ये राजू पाठक, प्रताप सरनाईक यांचे सगळ्यांचे फोन येतात त्याच्यामध्ये. त्यामुळे मंत्रिपदावरील माणूस अनधिकृत बांधकामांना संरक्षण देऊ शकतो का? पाहिजे तर CDR तपासा. मी ओपनली बोलतोय याच्यामध्ये आणि हा तायडे आहे इकडे उपायुक्त. त्यामुळे मी तर म्हणतो या पलीकडे जाऊन काँग्रेस ही मोहीम व्यापक करणार आहे. 2015 पासून ज्यांच्या अनधिकृत बांधकामामध्ये हात आहेत, मग त्याच्यामध्ये महापालिकेचे अधिकारी असतील, MRTP कायद्याचं अवलंब ज्यांनी केलेलं नाही, 260 पासून 268 पर्यंत नोटिसा ज्यांनी दिलेल्या नाहीत, पोलिसांना ज्यांनी नोटिसा दिलेल्या नाहीत, मग त्याच्यामध्ये वन खात्याचे अधिकारी असतील, येऊरला ज्यांनी बांधकाम होऊन दिली, जिल्हाधिकारी कार्यालय महसूलचे अधिकारी असतील ज्यांनी महसुली जमिनींवरती होऊन दिला, MIDCचे अधिकारी असतील ज्यांनी MIDCच्या याच्यावरती, या सगळ्यांना. त्यानंतर हे जेवढे बीट अधिकारी आहेत, हे बारचे लायसन्स ज्या एक्साईज अधिकाऱ्यांनी दिलेत, हे सर्व म्हणजे त्याच्यामध्ये अगदी माल पुरवणारे जे हे आहेत, ठेकेदार आहेत, बांधकाम आपलं पुरवठादार, साहित्य पुरवठादार, त्यांनी GST भरलाय का, त्यांनी हा पैसा कुठून आणला, हे बिल्डिंगी बांधायला हा आयकर भरलाय का, हा पैसा कुठून आणला, या अधिकाऱ्यांची मालमत्ता चौकशी, त्याच्यामध्ये मनीष जोशी असेल, सगळे सहाय्यक आयुक्त असतील, दिनेश तायडे असेल, जेवढे आहेत आणि ज्यांनी टॅक्स लावायला दिले, हे गोदापुरी असतील, सगळ्यांनी यांनी टॅक्स लावायला दिले, पाणी ज्यांनी पाणी दिलं पाणी खात्याचे अधिकारी, ज्यांनी वीज दिली टोरंटवाले असतील किंवा MSCB वाले असतील, यांना या सगळ्यांच्या मालमत्तेची चौकशी करायची आणि या सगळ्यांना मग त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल ऑडिटर पॅनलवरचे महापालिकेचे ते कसे काय देऊ शकतात की बिल्डिंग अनधिकृत इमारतीला ते लोक ऑडिट रिपोर्ट देतात की स्टेबल आहे म्हणून. VJTIने आणि IITने म्हटलंय की जर जोता सर्टिफिकेट नसेल, ओसी नसेल, सीसी नसेल तर देऊ शकत नाही. त्यामुळे सर्व अधिकारी याच्यात, सगळेच अधिकारी याच्यात सामील आहेत. या सर्वांची चौकशी करून आर्थिक इतर संबंध गुंतलेत, पीसी ऍक्ट खाली चौकशी करून या सगळ्यांना मोका लावून टाका. आणि जेवढे लोकप्रतिनिधी आहेत, जेवढे मधले दलाल आहेत, मध्यस्थी येतात करायला, फोन देतात आम्हाला, करतात, या सगळ्यांना आणि जेवढे मग त्याच्यामध्ये आमदार इन्व्हॉल्ड असेल, कोण पण इन्व्हॉल्ड असेल, सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि सगळ्यांना मोक्का लावला पाहिजे. आणि जेवढे अनधिकृत इमारतीमधले बार आहेत, हुक्का पार्लर आहेत, हे रेस्टॉरंट्स आहेत, मटक्याचे धंदे आहेत, हे क्लब आहेत, हे सगळे तोडले पाहिजे ती बांधकामं. ही आमची प्रमुख मागणी आहे आणि 19 तारखेला आम्ही आमरण उपोषण सौरभ रावांसमोर सुरू करणार.